माजीवाडा परिसरातील प्रसाद चौरे आणि प्रणय चौरे यांच्या निवासस्थानी गेल्या 50 वर्षांपासून घरगुती गणेशोत्सव साजरा होतो. दरवर्षी या ठिकाणी नाविन्यपूर्ण देखावे साकारले जातात. यंदाच्या वर्षी कुटुंबातील सदस्यांनी एकत्र येऊन पंढरीची वारीचा देखावा साकारला आहे. आळंदी, देवेघाट, जेजुरी, पंढरपूर हा संपूर्ण मार्गक्रमण या ठिकाणी तयार करण्यात आला आहे. टाळा मृदुंगांच्या घोषातील वारकरी, त्यांच्या सुरक्षेसाठीचे पोलीस बांधव, डॉक्टर, नर्स, ज्ञानेश्वराचं मंदिर, खंडोबाचे मंदिर, बैलगाडी अशी विविध रूपं या ठिकाणी दाखवण्यात आली आहे. त्यामुळे गणेशाच्या या उत्सवामध्ये पंढरीच्या वारीचा भास होत असल्याचं निदर्शनास येत आहे. या निमित्ताने मोठ्या संख्येने नातेवाईक मंडळी, मित्रमंडळी गणेशोत्सवामध्ये बाप्पाच्या दर्शनासाठी येत असल्याचं प्रसाद चौरे आणि प्रणय चौरे सांगतात.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही, डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
नमस्कार, मी प्रणय चौरे, माजिवडा गावातून बोलतो आहे. यावर्षी आम्ही गणपतीचं डेकोरेशन आळंदी आपल्या वारीचं केलेलं आहे पूर्णपणे. त्यामध्ये आम्ही बरेच प्रकारच्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आळंदी, देऊळघाट, पंढरपूर आणि अशा बरेच प्रकारच्या व्यक्ती आम्ही तिथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ते
आम्ही रिंगण सोहळा दाखवण्याचाही प्रयत्न केलेला आहे. गणपतीची मूर्तीला सुद्धा वारकरीचं रूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते 50 वर्षापासून आम्ही या गणपती इथे बसवतो आहे. चौरे घराण्यातला आमचा हा महत्त्वाचा किंवा मेन गणपती आपण बोलू शकतो. आणि सर्व कुटुंबासह परिवार आम्ही हा सण अतिउत्साहाने, आनंदाने साजरा करतो.